तिथं कमेंटमध्ये सांगा.
काय?
पहिला आज पहिला दिवस आहे घटस्थापनेचा आणि
हा,
हा, कशी वाटते ते सांग.
पहिल्या दिवसाचा पिवळा कलर असतो. धर लवकर, धर लवकर. हा शिकून तर बघ.
ए बघायचं तुला.
उभा राहून खेळत असते तिथं काय अशी म्हणशील का बघ इकडे.
असं.
नाही तू पिवळा ड्रेस तर पहिलेच पिवळा घातला. पिवळा सा पिवळी साडी तू पहिलेच घातली होती.
हा
तिची साडी तू घेतली आणि तिला पिवळी साडी दिली.
आज पिवळाच कलर आहे मग त्याच्यामुळे पिवळाच.
यांना ना टिपरे खेळता येत नाही, काही नाही.
मग या गल्लीत हसते ना लोक यांना.
अशी बाई.
शिवानी इथंच प्रॅक्टिस
थांबा एक मिनिट. यांना खेळता येत नाही, काय टिपरे घेऊन नाचणार आहे
टिपऱ्या नाही खेळायची शिवानी कधी खेळला नाही शिका ना मग तिला.
तिकडे गेली का?
शिका शिका.
ए उलट धरले.
ती साडी नीट कर पाठीमागे.
हे? आपटणार आहे मला असं ते खेळता खेळता.
नाही आपण धट कधी व्हायची ती
उलटी टिपरी धरीत.
अगं सरळ आहे ना.
धट धट आता काय आहे?
टिपऱ्या खेळायला बाहेर गल्लीत खेळल्या पाहिजे ना.
आज दिवसातलं ते कांड केलं ते ते धट धट अजून किती धट पाहिजे मग? म्हणजे विचारायचं नाही, काही नाही, काही नाही.
अरे यार,
न विचारता मित्रांनो तुम्हाला काय सांगू मी आता यांनी काय काम केलेलं आहे.
अगं जेव्हा ते गाणे वाजत येत ना तेव्हा पटापट
मग
तुम्हाला माझा आवाज
असं
काही इथं गाणी थोडी चालू आहे.
येत.
हे काय
आता फास्ट खेळू. तू कपडे घाल, मग मी फास्ट खेळते तुझ्यासोबत.
काय काढू?
शिकली तर पाहिजे.
ती साडी काढून टाक, ड्रेस घाल, मग फास्ट खेळते.
खेळ.
मग असं खेळ ना, मग फास्ट तू फास्ट खेळ.
बंद करा, तुमची नवरात्र आताच नाही आली, टाइम आहे अजून नवरात्राला.
अरे शिकू दे तिला.
आली आणखी.
कवर
ऐ तुला घ्यायची का?
चला, टिपरी घ्यायची.
टिपऱ्या घ्यायच्या का? टिपऱ्या आहेत आमच्याकडे
किती रुपयाला टिकरी आपलं टिपरी आहे?
तीस, सॉरी साठ,
साठ रुपयाला.
साठ रुपयाला.
तीस म्हणली ती आहे का? काय धंदा करता ते काय नाही करायचं ते
सॉरी साठ हो साठ असं.
साठ रुपये.
दोन चार टिपरे आहे तुमच्याकडे, पाच सहा टिपरे
तुम्हाला बघायचं का? मला आवडलेली, मला आवडलेली सगळ्यात भारी बघायची का? पण मम्मी म्हणतात ती मजबूत नाहीये.
लहान लेकरच टिपऱ्या आहे शिवानी त्या.
ते पोकळ आहे त्या भुशाच्या भुशाच्या तेवढ्या काय चांगलं नाही.
मला लय आवडली माहिती, लय म्हणजे लय. हे बघा ना कसली भारी, वाव. माझं
बेरिंगवाले बेरिंगवाले पाहिजे तुला?
प्लास्टिक ती तुटून जाते.
पाईपवाले आणून देतो बेरिंगवाले.
पन्नास रुपयाला.
कसली भारी बघा ना, वाव.
तिला नाही जमणार त्या बेरिंगवाल्या.
बेरिंगवाले आणून देतो तुला पाईपवाले.
कसला?
त्या अशा खेळायला लागत्या.
बेरिंग अशी फिरती टिपरी, त्यात बोर्ड घालायचं फिरवायची.
असे असते हे बाय, असे गोल फिरवायची ती
मी पाहिलीच नाही ती.
गोल गोल फिरवायचा.
हा
स्टीलची असती.
हा हा द्या ना.
स्टीलची टिपरी असते, त्यात बोर्ड घालायचं ना, असं फिरती ती गोल गोल.
हा
हा
अशी.
द्या ना.
आणून
आणि ते ते टिपऱ्या खेळतात कसं होईल बरं?
कितीला आहे? कितीला आहे ती?
तुला खेळायचं असेल तर आणतो ना तुम्हाला.
हा मला खेळायची, मला आणा.
माझं नको कोणाच तोंडावर.
ए तू येणार रात्रीचं दुर्गा माताला
कुठे?
कधी जायचंय?
पायी पायी
उदी.
कधी जायचं?
उद्यापासून.
उद्या.
उद्यापासून म्हणजे का आता सातव्या माळ्याला जातात काय लोक काय
आणि मग मग शाळा कुठे जाईल मग? शाळा छोटा.
ओ बघा ना कसली भारी आहे बघा.
येतात मग?
सातव्या माळीला नाही, दर नऊ
मग रात्रीचं
अय
दिवस जाते ते.
मग डॉगी गँग तर सकाळी ऍक्टिवेट असते सगळी.
कोण?
ए चला.
कुत्रे
काय नाही करत कुत्रे.
डॉगी ऍक्टिवेट असते.
नाही नाही
इथे पाच पंचवीस, तिकडे पन्नास, रोडने तीस चाळीस,
काहीच नाही करत, काय नाही करत शिवानी. याचं काय ऐकू नको
सगळे रस्त्याने फिरतात माणसं बघत कोण माणसं येतात, कोण माणसं जातात, सगळं.
शिवानी, याचं काय ऐकू नको. कुत्रे नसतात, कोण नसतात, सगळे माणसं जातात बाहेर, बाया जातात,
मला काय मम्मी मम्मीला मम्मीला नाही का भीती मला?
हा.
मी मम्मी सोबत राहणार. मला काय करते?
मम्मीला धरलं, तुला बी धरलं, तुम्ही काय करतो?
पप्पा असतात संग, मी एकटी थोडी जाते.
मी आली.
मारित जावा
पण तुला तुला वाटत नाही का माया जा म्हणून देवीला?
सगळ्याला आणायची हे करायची. काय आपण खेळू ते ठेव आणि आपण खेळू.
माया.
ते ठेव.
बस झालं तुमचं आता, ते बंद करा,
शिवानी, तू आता इथं खेळून पाय, म्हणजे तुला गल्लीमध्ये गेल्यावर लोक हसणार
बंद करा आता, बस झालं.
ए
नाही.
मला पुढचं बोलू द्या ना यार, मला बोलू द्या ना पुढचं.
आपण घटस्थापना कसली भारी केली बघा एकदा.
घटस्थापना केली पण मला नाही विचारता ते काम केलं त्याचं काय करायचं?
सॉरी सॉरी सॉरी
सॉरी नाही, आपल्या इथं तुला सांगू का, शंभर रुपयापर्यंत तेवढीची चप्पल मी आजपर्यंत आयुष्यात कधी घातली नाही शिवानी. म्हणून मला राग आला, तुला सांगतो मी, खरंच राग आला मला त्या गोष्टीचा.
sorry.
माझ्या पायामधली चप्पल
आली आली का ती बरोबर आली का?
हा मी अशीच टाइमपास घेऊन टाकले.
तू घाल, ती वापर, तू टाइमपास घे, तू वा तू वापर, तू घे, मी तुला त्यात नाही काय
लय मोठ्या बाया घेत होत्या म्हणून मी घेतली.
आपल्या गल्लीतल्या होत्या का?
म्हणलं.
हा
मग अरे
कोण होतं? कोण घेतली?
मी
हा म्हणून मी घेतली अशी.
हा?
ते घेतली त्याचा विषय नाहीये,
आता आता
ते मी म्यूट करतो, पण ती घेतल्याचा विषय नाही. म्यूट व्हिडिओ चालू आहे ना जरासं, थांब ना.
चप्पल तर चालू चालू
मला ते झबला झुला
चांगली ती.
हे बघा ना, हे बघा.
मग हे ते घेतली त्याचा विषय नाही आहे शिवानी,
मग मग
तिच्याकडे बॅलन्स नव्हता, जाऊ दे.
नाही वापरत, मला नाही आवडत.
मी असं टाइमपास घेतली.
तुला माहिती आहे पायातली चप्पल किती रुपयाची?
हा
असंच नाही, पण क्वालिटी विषय चालला बरं मित्रांनो, असं नका समजू की लय पैशाचा माज दाखवा लागला मी, पण ते क्वालिटी विषय चाललाय. हे बघा एक्सप्रेशन. पण चांगली चप्पल वापरतो मी, गाडीवरची
गाडी देऊ आता.
मी पण चांगलीच वापरते हा.
चप्पल मला नाही आवडत.
मी फर्स्ट टाइम घेतली अशी, ते पण टाइमपास.
आपल्या घरात संध्याकाळच्या आज घट घटस्थापना झालेली आहे आणि किरकिर बिलकुल करायची नाही कोणीच.
सगळ्यांनी घेतली.
चांगलं राहायचं तर लक्ष्मी येईन घरामध्ये.
किरकिरीचा विषय नाही, पण मला विचारायचं होतं. अरे एवढ्या आठ वर्षामध्ये मी कधी अक्काला विचारल्याशिवाय मी घरात कपडे नाही आणले.
मला तसल्या टिपऱ्या आणून द्या.
मी जे कपडे होते मी विचारल्याशिवाय काम करत नाही कोणते.
सॉरी म्हणल्यावर विषय संपला ना आता इथं.
नाही सांगायला तिला, मी सांगू नाही शकत का आता?
आता काय सांगतो, बस झालं ना आता.
सांगू शकत नाही का?
एक एक विषय एकदाच असतो, सारखं तोच विषय नाही काढायचा.
लेक्चर
सॉरी म्हणल्यावर विषय संपला. तू कसं म्हणलं त्या दिवशी?
माझी नवरा लेक्चर देतो तुला. हाय हॅलो गुड मॉर्निंग काय आहे का नाही व्हिडिओला?
मी व्हिडिओ काढलाय, तुम्ही पाहिला का पहिलं?
नाही मी व्हिडिओ नाही, हाय गुड मॉर्निंग काय आहे का नाही?
नाही मग Good night
गुड मॉर्निंग असते का आता? सांग, विचार ना.
hi Hello.
good night.
आता आपल्या गल्लीत लक्ष्मी माता येणार आहे.
मी तरी म्हणू शकतो बघा. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभू महाराज.
जय भोलेनाथ.
आणि आज
हे मी बसणार.
तुम्हाला सांगतो, घटस्थापनेची पूजा झालेली आहे, तर तुम्ही सगळ्यांनी तयारी केलेली आहे.
घटस्थापनेच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक हार्दिक.
सगळेजण म्हणते की शिवानी खराब झाली, शिवानी खराब झाली. तर त्याचं कारण असं आहे मित्रांनो, कारण ही जेवण करत नाही, कमी जेवण करते.
मी जेवण कर.
ती अर्ध्यातली अर्धी चपाती खाते, मग म्हणते मला जेवण.
मी जेवण नाही केलं.
पण तिने तिला आज भूक लागली असणार आहे, पाय तू भूक लागली असणार आहे.
हा मी तुम्ही गेले ना नंतर जेवण केलं मी.
हां, तर तिला परत भूक लागेल.
तुम्ही गेले जेवण केलं मी.
पाय काय केलं मी तर, मी काय केलं माहिती आहे का, ते मल्टीव्हिटॅमिनचं औषध होतं तिथं, भूक लागायची
काय काय जे खाल्लं शिवानी?
हा मी बघा टोपल्या चपाती नाही मी खाऊन घेतली.
ती याला दिलं तिला.
औषध खाल्लं कोणचं?
हा ते ते ते
मग मल्टीव्हिटॅमिनची लिक्विड.
तुला सांगितलं नाही खायचं म्हणून.
तुम्ही नाही म्हणता ते हा म्हणते मग. ते त्यांनी जबरदस्तीने पाजलं ते.
जबरदस्तीने नाही, तुला भूक लागत नाही त्या गोष्टीचं.
हा.
दीपक, कोणत्याही मला डॉक्टरला विचारल्याशिवाय कोणतीही गोळी खायची नाही.
परत दा अरे पण दुखलं,
मी तुला सकाळीच सांगितलं, तिला बळजबरी करत जाऊ नको, ही गोळी खा ती गोळी खा.
अरे पण दुखन. मला आता एक कमेंट पडली, टिकलीवरती कपाळावर लावली ती चांगली दिसत नाही, दोन भुवयाच्या मध्ये लावली तर सुंदर दिसते. शिवानी तुला तुला सांगितलं, तुला
हे बघा.
शिवानी
तुला कमीत कमी चार पाच टिकल्याचे पाकिट चोरून आणलेत मी.
बहिणीच्या घरीच,
हा, कुठून आणले?
बहिणीच्या घरून, ताईच्या घरून.
मग तिथून मी टिकले
नाही हो.
ताईचा ब्युटी पार्लर आहे, ब्युटी पा
मग
मी आज तशीच लावली हे बघा. हा ना?
मी तिथून कमीत कमी चार ते पाच पाकिट सिंदूर.
आरोही ब्युटी पार्लर मधून आणले त्यांनी.
आता आरोही कोण आहे?
अय.
आरोही रेणुका क्षीरसागर.
सिंदूर नाही लावला आज.
आरोही तिथे बॅनर का लावला माहिती तिने घराच्या बाहेर, आरोही ब्युटी पार्लर
आरोही,
आरोही कोण आहे?
रेणुका सुरुडे, खाली मोबाईल नंबर.
आरोही कोण आहे पण?
काय माहिती.
आता स्वतःच नाव टाकून द्यायचं ना.
आरोही कोणी काय
नाही नाही
आरोही.
शिवानी बगड्या का नाही घातल्या, घेतल्या की छान दिसत आहे
पण जाऊ दे आता, ही शिवानीला पिवळी साडी कशी वाटते तर सांगा.
हा.
बगड्या म्हणजे काय असतं?
काय?
कोण
बांगड्या, बांगड्या घालत नाही
हा ते काय.
बांगड्या का नाही घातल्या?
शिवानी, बांगड्या घालती पण एकच बांगडी घालती, त्याच्यामुळं ती दिसत नाही.
मित्रांनो जरा कमेंट करताना मला जरा चांगलं का जरा समजत नाही यार. आमच्याकडून पण तुम्हाला शुभेच्छा, धन्यवाद. Jyotigiri seven three five one धन्यवाद कमेंट केल्याबद्दल. शिवानी खूप झाली, शिवानीची तब्येत खूप खराब झाली आहे, जेवतच नाही मित्रांनो, काय करू. हा मशरूम, मशरूम आता आठवलं.
मशरूम म्हणजे?
मशरूम असं राहतो खायचं.
मशरूम मशरूम खाल्लेलं तू? मशरूम खाल्लं या पोरीला मशरूम म्हणजे काय माहित नाही. आता मी कॅमेरा माझ्याकडे फिरवलेला आहे, तुम्हाला सांगू का मशरूम म्हणजे काय आहे तिला माहित नाहीये. सोयाबीन माहिती आहे का?
ए त्याच्या
हा
हा
डोक्यातली टोपी टोपी नको घालू.
हा.
म्हणून म्हणलो होतो आम्ही लोक डीमार्टला जातो मम्मी यार.
तुम्ही तुमचे चार रोज वाजते, रोज म्हणता तसं गप्प बसा तुम्ही.
काम होत.
काम होतं मला
काम.
आज बी काम आहे मला, मी जाणार आहे आता इथून उठून. मग माय खिशात जरा पैसे वळवळ करायलेत,
पैसे पैसे
खराब करून टाकले मी. <laughs> जाऊ दे आता. हे बघा
पैसे जास्त.
बघितलं कसं काय कसं उगाच लहान लेकरांनी कामं करायचे तुम्हाला सांगतो. आता तुम्ही म्हणता की मी झोपलेलो काय, तर संध्याकाळचे सात वाजलेले आहेत आणि मी जस्ट दुकानावरून आलो मम्मीला घेऊन.
मला देवी बघायची.
नमस्कार.
मम्मीला घेऊन मी हा देवी
मला देवी देवी बघायची मला. हा
येईन ना मग आता,
कोणची देवी?
बघायची.
आता देवी ये ना इथं आता गल्लीमध्ये येते ती गल्ली.
पुढे ये. कसं?
आरती असं आवाज देते ते जोर जोरात, जय देव जय देव जय.
आपण जाणार आहे आरतीला?
हा
नाही बोल बोल ना.
आपण जाणार आहे आरतीला?
कशाला आरतीला जा ना, हे मम्मी असेल तर मम्मीला घेऊन जा संग तुझ्या.
हा.
हां मी तर बाहेर जाणार आहे ना आता, कारण मी जस्ट मित्रांनो आता आलेलो, तुम्हाला दिसत नाही माझा एकदम आदिवासीसारखा अवतार झालेला आहे, जंगली माणूस.
मी असते. मी दरवर्षी जाते.
सॉरी हा आदिवासी, कोणाला वाईट नका वाटून घेऊ, तसं माझ्या तोंडातून शब्द निघाला, पण एक जंगली अवतार झालेला आहे जरासं, मला लई विचित्र वाटतं.
नाही तर नऊ दिवस ड्रेस घालायचा नाही, साडीच घालायची. पहिल्या दिवसाची साडी होय,
आणि हां
मी व्हिडिओ बनवलाय तो पहिल्या त्या दिवशी येलो कलर,
पहिल्या दिवसाची
हां थांबा एक मिनटं, आलोच.
मग ते येलो कलर.
तिथं कमेंटमध्ये सांगा.
काय?
पहिला आज पहिला दिवस आहे घटस्थापनेचा आणि
हां
हा, कशी वाटते ते
पहिल्या दिवसाचा पिवळा कलर असतो, तर शिवानीला पिवळी साडी कशी वाटते तर कमेंटमध्ये सांगा.
कशी वाटते ते कमेंट मध्ये सांगा.
दुसरी का
लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. Bye bye.
Follow असतं का?
फॉलो नसतं
फॉलो नसतं त्याच्यात,
लाईक करा, शेअर करा,
मग हा ते
सबस्क्राईब असतो.
सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा.
काय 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 काय
मला काय सबस्क्राईब काय तुम्हाला वाटलं येत नाही मला.
सबस्क्राईब.
सबस्क्राईब म्हणजे फॉलो म्हणली ती, तर सबस्क्राईब करा.
ए काय ग, तुला घ्यायचंय का तुला?
आता तुम्हाला मी घट दाखवतो. तर तिला आता जरा तिला मी छोटासा एक छोटासा घरातल्या घरात बिझनेस दिलेला आहे, तर ते बिझनेस करते ती टिपऱ्या दांडिया विकायचा.
ठीक आहे.
आता संध्याकाळच्या सात वाजलेले आहेत आणि आता मी आवरा आवर करतो जसं, आणि बाहेर जायची वेळ आली,
दांड्या हे आमच्याकडे कोणाला लागल्या
मला मला तुम्ही नवीन आणून
बाहेर जाणार आहे कारण मला काहीतरी वस्तू घ्यायची आहे.
नवीन आणून द्या तसल्या.
हा देतो आम्ही बाहेर जायचं आहे.
ए तुला घ्यायचे का?
तुम्ही म्हणसाल मी झोपूनच का व्हिडिओ काढतो, तर मला आता जरा जेव्हा पण येतो मी एकदम रिलॅक्स मोडमध्ये असतो, एकदम शांती.
कोणाला घ्यायचं असेल तर सांगा. घ्यायचे का तुला?
ओके चला ठेवा.
बघा मी इथून हे बघा टिपरे आणलेले आहेत आम्ही, आणि कोणाला लागत असलं
मागाशी दाखवलं, किती वेळ दाखवली काय माहित. यांचं हे चालूच आहे, ते बारकी पोरी आले टिपऱ्या घ्यायला. चला आता घट तुम्हाला कॅमेरा फिरवतो आणि घट दाखवतो.
परीला घ्यायची का टिपरे?
आमचं देवघर आहे, इकडे स्वामी समर्थांचं फोटो आहे, इकडे महालक्ष्मीची मूर्ती आहे, बघू शकता. पाठी छोटे कुबेर महाराज बसलेले आहेत आणि आता हे बाकीचे देव इकडे आहेत, महादेव वगैरे म्हणजे त्यांच्या पिंडी वगैरे आहेत. आपण पाया पडून घेऊया, सगळ्यांनी पाया पडा. आणि बघा आता इकडे अशी काहीतरी शिवानीने पूजा केलेली आहे, बघू शकता तुम्ही. बघा गट अशा प्रकारे मांडले देवघराच्या पुढं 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 मांडलेली. बघा मी कॅमेरा पटकन तुमच्याकडे फिरवीन, तर परत बोलायचं नाही की मला बोलता येत नाही, तेच सांगाल मी.
मी काय मी बोलले
हां बोल मग आता परत सांग ना ते काय केलेलं आहे काय नाही केलं.
काय बोल मग हे बघा, ही ही माती असते, त्यात माती त्यात धान्य टाकले आणि नंतर हे फुलं मम्मीने आणले. हे बघा, हे मला
पूजा मांडली आहे, ती घटस्थापना केलेली आहे आम्ही. माती वगैरे नसती बोलत, कारण ते देव आता देवाचा रूपांतर असतं त्याच्यामध्ये, तर असं नाही बोललं पाहिजे. तुम्हाला सांगतो मी तुमच्या माहितीस्तोवर. तर इथं असं काहीतरी मांडलेलं आहे त्यांनी, इथे दिवा ठेवलेला आहे, दिवा तुम्हाला दिसतो ते. इकडे देवघर आहे, देवघर पण तुम्ही बघितलंय. तर चला आता इथल्या डब्यामध्ये एक लाडू आहे, मला लाडू दिसला आहे. बघा आम्हाला भरपूर सारे मुंबईवरनं पार्सल आलेले लाडू. आता मी लाडू खाणार आहे.
खायचे
काय मला खायचा लाडू.
खायचे
हे बघा कसं वाटतंय कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला दिसतंय हा लाडू आलेला आहे आपल्याकडं.
लय मस्त लाडू.
नाही का म्हणा.